दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मध्य रेल्वेचे देवळाली रेल्वे स्थानकावर शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी भुसावळ रेल्वे मंडळाचे रेल प्रबंधक व आपल्या कामासाठी डॅशिंग लेडी सिंघम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इति पांडे यांनी पाहणी दौरा केलाय. यावेळी अमृत भारत अंतर्गत असणाऱ्या देवळाली स्टेशनची विकास कामे किती व कसे केले याचे निरीक्षण करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना व मार्गदर्शन केले. तसेच देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकावर महत्त्वाच्या केवळ 4 रेल्वे गाड्या थांबत असल्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांना काम उरलेले नसून रेल्वे प्रशासनाचा त्यांच्या वेतनावर लाखो रुपयांचा खर्च होत असल्याने हा आर्थिक अपव्यय थांबवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाने उपरोक्त गंभीर बाबींवर लक्ष देऊन लवकरात लवकर सर्वच प्रवासी रेल्वे गाड्या देवळाली रेल्वे स्थानकावर थांबवून सैनिकी छावणीतील अधिकारी, सैनिक व देवळाली कॅम्प शहर तसेच शहराच्या आसपासच्या सर्वच ग्रामीण भागातील नागरिकांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
आज देवळाली कॅम्प स्टेशनवर भुसावळ DRM Mrs Pande आज आले होते इन्स्पेक्शन करण्याकरता. तर आज देवळाली कॅम्पच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसकडून आम्ही त्यांना एक पत्र दिलं का जेणेकरून देवळाली कॅम्पमध्ये फक्त 4च गाड्यांचा थांबा आहे, तर या गाड्यांचा थांबा वाढवा, कारण की कोरोना काळात जे गाड्या बंद झाल्या होत्या ते आज आत्तापर्यंत चालू झालेलं नाही, तर ते सर्व चालू व्हायला पाहिजे. आणि आज एवढं कोटी कोटी रुपये खर्च करून आज देवळाली कॅम्प स्टेशनला सुंदर आणि स्वच्छ करण्याचं काम चालू आहे, परंतु तिथं जर गाड्याच थांबल्या नाही तर हा स्वच्छ आणि सुंदर स्टेशन कोणते कामाचं आहे? आज पूर्ण स्टाफ 3 शिफ्टमध्ये काम करतात आणि फक्त 4च गाड्या अटेंड करतात, म्हणजे आज लाखो रुपयांची पगार दर महिन्याला जाती, त्याचासुद्धा अपव्यय होतो, त्याचा पण व्यय चांगल्या प्रकारे करून घ्यायला पाहिजे. आणि nashik रोडला सर्व गाड्या थांबतात आणि त्या थांबा असल्यामुळं तिथं जी ट्रॅफिक आणि रस्त्यामध्ये जी अडचणी येतात त्याच्यासुद्धा लोड कमी करून देवळाली कॅम्प स्टेशनमध्ये जर बाकीचे गाड्या थांबून आणि इथं ते लोड जर डिवाईड केलं तर nashik रोड स्टेशनचीही पण सुरक्षा आणि बाकी जे आमचे पॅसेंजर्स आहेत त्यांना येणं जाण्याकरता त्यांना सवलत होईल. आणि लोड देवळाली कॅम्पमध्ये डिवाईड झाल्यानंतर आमच्याकडचं पण इथं जे स्टेशनचं वावरण आहे ते चालू राहील, इथे जे रिक्षावाले, इथे जे टॅक्सीवाले आहे आणि इथले जे देवळाली कॅम्पमध्ये हालचाल आहे ती पण चांगल्यापैकी होणार आहे आणि रेल्वेलासुद्धा मोठा फायदा होणार आहे. ही आमची प्रमुख मागणी आहे की सर्व गाड्यांचा थांबा पूर्व स्तर सारखे इथं करावा.
Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp, Nashik.